पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी द्रष्ट लागली. गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत, ते बीडचं प्रकरण, देशमुख चित्र पाहवत नाही खरंच. माऊली सोट नाव त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय, त्याची नखं काढण्यात आली, त्याची आपण चौकशी करणार नाही. ती माणसं नाहीत, तो मागासवर्गीय आहे म्हणून, दलित समाजाचा आहे म्हणून, माणूस माणूस आहे ना, संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना.
भुजबळ साहेबांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, शासनाने देखील गांभीर्याने घेतल्या. भुजबळ साहेब आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई आपण करूया.
अध्यक्ष महोदय, मागच्या काही महिन्यातील त्या राज्यातील काही घटनांनी जे आहे खरं तर हा अख्खा संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. यंत्राचा, तंत्राचा, मंत्राचा हा महाराष्ट्र आपण म्हणतो, संतांचा हा महाराष्ट्र, ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंत सगळे, छत्रपतीपासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि त्यांनी कसं राज्य केलं आपण सांगतो, तो आपला हा महाराष्ट्र. महात्मा फुल्यांपासून तर महर्षी कर्वे असतील, भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक जे आहेत, किती अहिल्याबाई होळकर वगैरे, त्यांचा हा महाराष्ट्र. संत तुकाराम म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रमा मंगळ, भेदाभेद असू नये. ज्ञानेश्वर म्हणतात, अवघे विश्वची माझे घर. पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी द्रष्ट लागली. गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत, ते बीडचं प्रकरण, देशमुख चित्र पाहवत नाही खरंच आहे, त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला. ही काय कडक शिक्षा व्हायला पाहिजे, ती झालीच पाहिजे. असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही, असं झालं नाही, करायलाच पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान, आपण संविधानावर चर्चा करणार, ते एक संविधानाची मोडतोड केली कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं, त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं, सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे, हा सोमनाथ सूर्यवंशी, त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला, त्याची आपण चौकशी करणार नाही का? आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे, माफ करायला पाहिजे. का ते माणसं नाहीत, तो मागासवर्गीय आहे म्हणून, दलित समाजाचा आहे म्हणून, माणूस माणूस आहे ना, संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना. महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही. मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपली आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार. अध्यक्ष महोदय, पुढची गोष्ट, लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचं प्रेम प्रकरण असेल, माऊली सोट नाव त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा, अध्यक्ष महोदय, त्याची नखं काढण्यात आली, मृत्यू झाला. आपण कोणी बोलणार नाही, मागासवर्गीयाचा आहे, दलित समाजाचा म्हणून. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात चाललाय कुठे? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आणखीन एक प्रकरण परवाच्या दिवशी आणखी जालनामध्ये अध्यक्ष महोदय, हा कैलास बोराडे, हा अन्वा भोकरदनचा, तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला. तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होतं, काही असेल. अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत. हे अहिल्याबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घाट बांधले, मंदिरं बांधली. त्या समाजाचा, धनगर समाजाचा हा माणूस, त्याला ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय आपण छायाचित्र, मी पाहिला चित्रपट, माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतं, पाहू शकलो नाही. अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले. अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून, कोळशाची धग, त्याच्यामध्ये पलिते, आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय, ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले, त्याचे मांस बाहेर आले. त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळई जी आहे ती घुसवण्यात आली. धनगराचा माणूस आहे, आपण बोलायचं नाही, कोण करणार याचा निषेध? कुठे चाललो आम्ही? अध्यक्ष महोदय, हे सगळे फोटो पहा, सगळे फोटो पहा अध्यक्ष महोदय. हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं, मी मुख्यमंत्र्यांना कळवलं. मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, मला सरकारला दोष द्यायचा नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला. हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही, सरकारचा नाही, सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं, सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढं क्रौर्य कुठून आलाय, काय याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे, याचा कधी विचार करणार आहात की नाही? आपण आम्ही एकमेकावर आरोप करणार आहोत, आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार, बस निघून जाणार. आमचं एवढंच काम आहे.
संपूर्ण महाराष्ट्राचा गोर गरीब प्रत्येक जण ह्या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल, पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू, पोलीस नंतर काय करतील, कोर्ट नंतर काय करतील नंतर, पण हे का होतं हे आपण थांबवणार नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा. या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत, काही नेते असतील, सर्व पक्षाचे नेते असतील, अध्यक्ष महोदय, काही पत्रकार असतील, काही लेखक असतील, काही विद्वान मंडळी असतील, यांना बोलवा, सगळ्यांनी एकत्र बसा. अध्यक्ष महोदय, हा राजकारणाचा विषय नाही, हा एकमेकावर टीका करण्याचा विषय नाही, हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा रीतीनं आपण थांबवणार आहोत, हे का निर्माण झालं, कधीपासून निर्माण झालं, कुठल्या भागामध्ये हे हे विषय वाढीला लागले आहेत. अध्यक्ष महोदय, आपण औरंगजेबाचा निषेध केला, करायलाच पाहिजे का ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे, संभाजी महाराजांचे डोळे फोडले, अंगावर चटके दिले, पण महा औरंगजेबीपणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला? बरं, हा एकच माणूस असेल का? अहो, कोळसे जमवणारे, ते कोळसे पेटवणारे, त्या माणसाला मारणारे, त्याला पालथं पाडणारे, त्याला परत चटके देणारे किती लोक असतील, ते सगळे बघत बसले. ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे, केवळ सरकार, केवळ पोलीस, केवळ एस पी यांना दोष देऊन नाही चालणार. महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे, त्याला पुन्हा एकदा ज्या विकास विकास तर करायलाच पाहिजे. अमर्त्य सेन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे, पण तो माणूस आज जर जनावरासारखा मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना, काही वर्तमानपत्रातील काही असतील उत्तम विचार करणारे, त्यांना आता आपलं जे आहे साहित्य संमेलन झालं, अतिशय ताराबाई त्या भवाळकर काही सुंदर बोललं, हे सगळं आपण बोलत राहू, परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कसं संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं काय आणि काय करणं, आणि त्या देशमुख असेल, तो माऊली सोट असेल, हा बोराडे असेल, आणखीन कोणी असेल, तो सुमोज काय सूर्यवंशी असेल, हे प्रकार जे आहेत या राज्याला बिलकुल शोभत नाहीत, एवढंच मला सांगायचं आहे. आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा.
भुजबळ साहेबांचं मी तिकडे भाषण ऐकत होतो आणि त्यांनी ते फोटो दाखवले म्हणून मी सभागृहात धावत आलोय. खरं म्हणजे अतिशय अमानुषपणे त्या बोराडेचा जो काही घटना झाली ती एक असा भट्टी लावली होती गरम आणि त्याच्यामध्ये सळ्या टाकून गरम करून त्याला चटके दिले जात होते पोटामध्ये सगळीकडे. त्याचे फोटो मी बघितले मगाशी आणि अतिशय दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी काल एस पीला स्वतः बोललो जालनाच्या, त्याला सांगितलं याच्यावर तीनशे सात नाही, याच्यावर तर मोकाची के कारवाई झाली पाहिजे. याच्यावर अतिशयपणे दुर्दैवी घटना आहे आणि असे लोक बघत होते, व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले. आणि नंतर त्या जो बोराडे होता तो घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. नंतर मी तिथे भुजबळ साहेब आपला जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याला पाठवला, त्याला नंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केला. मी त्या तिथे त्या जंजाळला पाठवून त्या बोराडेशी फोनवर बोललो आणि त्याची बिचारा त्या फोनमध्ये बोलताना म्हणजे त्याला बोलायलाच येत नव्हतं, रडतच होता. पण त्याला सांगितलं आम्ही शासन तुमच्या पाठीशी उभा आहे, शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांचं जे काही हॉस्पिटलचं गरीब माणूस आहे तो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसे पण नाही भरू शकत, तर म्हणाल त्याचे ते काळजी करू नको, सर्व तुझ्या बऱ्या होण्यापर्यंतचा सर्व खर्च आपण करू. आणि त्याचं एवढंच म्हणणं होतं की गुन्हेगार जे आहेत हे गुन्हेगार सुटता कामा नये, त्यामध्ये एकच एकाला अटक केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तो विषय आपण फार गांभीर्याने घेतलेला आहे, आपणही गांभीर्याने घेतला आहे, आपल्या जालनातला विषय आहे तो. आणि त्याला वरच्या सभागृहात देखील मी उत्तर दिलं की नुसतं तीनशे सात नाही तर याच्यावर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी म्हणजे मोकासारखी कारवाई आपण करूया. त्यामुळे भुजबळ साहेबांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, मग तो कोणी असू द्या, सोमनाथ असू द्या, सूर्यवंशी असू द्या, त्याचबरोबर आपला सरपंच संतोष देशमुख आहे, अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना ज्या झालेल्या आहेत याच्या मुळापर्यंत आपण जातोय आणि त्यांना अगदी असे म्हणजे पुन्हा अशा प्रकारचं कुणी कृत्य करण्याचं धाडस करू नये अशा प्रकारची कारवाई, कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि शासनाने देखील गांभीर्याने घेतलं आहे. भुजबळ साहेब आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई आपण करूया.
उपमुख्यमंत्री यांनी जे भाष्य केलं त्याचं मी मी स्वागत करतो. माझा तुम्ही जे करता ते बरोबर करता, त्याच्याबद्दल माझं मत, मी सुरुवातीला तुम्ही ऐकलं नाही, माझं सरकारवर नाही, माझं पोलिसांवर नाही, माझं कुणावरही नाही. माझं म्हणणं आहे की हे जे क्रौर्य जे आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आहे, ते का आलं आहे, कशासाठी आलं या महाराष्ट्रामध्ये, ते आपल्याला संपवायला पाहिजे. त्यामुळे नं हे आपण नंतर आपण त्याला पकडणार, आपण त्याला औषध पाणी करणार सगळं, पण एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एवढा हे औरंगजेबीपणा. म्हणून मी काय सांगितलं की स्वतः अध्यक्षांनी जे आहे त्या राज्यातील काही प्रमुखांना बोलून चर्चा करावी की बाई आपल्याला शांत करावं लागणार. हे केवळ पोलिसांवर ढकलून चालणार नाही, कायद्यावर ढकलून चालणार नाही, हे मुळातच शांत कसं होईल हे पाहिलं पाहिजे. ही माझी सूचना आहे. त्यासाठी जे आहे कधी वेळ मिळेल त्यावेळेला अध्यक्षांनी जे पुढाकार घ्यावा आणि महाराष्ट्रातील काही प्रमुखांना बोलावावं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जर असतील, नुसतं राजकीय नाही, सामाजिक जे काही प्रमुख आहेत त्यांना सुद्धा बोलवा, धार्मिक असतील त्यांना सुद्धा बोलवून हे शांत करावं, हा महाराष्ट्र हे क्रौर्य संपावं, कारण ही आपली संस्कृती नाही, हे मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा एकनाथराव आपल्या भाष्याबद्दल मी स्वागत करतो.